अभिजात मराठी, अभिमान मराठी. या महाराष्ट्र भूमीत जन्माला आलेली, वाढलेली, बहरलेली माय मराठी. या सह्याद्रीच्या कडेकपाऱ्यांमध्ये वेद काळापासून अस्तित्वात आहे ती माय मराठी. रामायण आणि महाभारत काळात देखील बोलली गेली माय मराठी. हाल सातवाहनाने गाथा सप्तशतीमध्ये नोंदवलेली महाराष्ट्री म्हणजे मराठी. महारहट्टी, मरहट्टी, मराठी आणि त्यानंतर मराठी असा हजारो वर्षांचा प्रवास करत आपल्यापर्यंत पोहोचलेली माय मराठी. पुढे 9व्या 10व्या शतकात तिला समृद्धी आली आणि विवेकसिंधू, लीळाचरित्र अशा मौलिक ग्रंथसंपदेची त्यात भर पडली. कैवल्य चक्रवर्ती ज्ञानेश्वर माऊलींनी अमृतातही पैजा जिंकणाऱ्या ज्या भाषेत ज्ञानेश्वरी मिळवली ती माय मराठी. निवृत्ती, ज्ञानदेव, सोपान, मुक्ताबाई, एकनाथ, नामदेव, तुकाराम अशा अनंत संत मंडळींनी आपले अभंग, गवळण अशा लोकसाहित्यातून भरजरी पैठणी नेसवली ती माय मराठी. हिंदवी स्वराज्य स्थापनेसाठी कित्येक मर्द मावळ्यांच्या मनामनात हुंकारली ती माय मराठी. छत्रपती शिवाजी महाराजांनी राजभाषेचा दर्जा देऊन सिंहासनी बसवली ती माय मराठी. पेशव्यांनी अटकेपार पोहोचवली ती माय मराठी. राजर्षी शाहू महाराज, महात्मा फुले, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर अशा कित्येक विचारवंतांची विचारधारा म्हणजे माय मराठी. स्वातंत्र्यवीर सावरकरांनी भाषा शुद्धी घडवली ती माय मराठीतूनच. गेल्या 100-150 वर्षांमध्ये वि. स. खांडेकर, कुसुमाग्रज, पु. ल. देशपांडे, विंदा करंदीकर, विजय तेंडुलकर, भालचंद्र नेमाडे अशा अनेक लेखक, कवी आणि साहित्यिकांनी आपल्या साहित्यातून जी जपली ती माय मराठी. दुर्गा भागवत, शांता शेळके, गौरी देशपांडे अशा साहित्य सरस्वतींची माय मराठी. अशा माय मराठीच्या अंगाखांद्यावर आपण खेळलो, वाढलो हे आपले भाग्यच. मोदीजींनी आता आपल्या या मराठी भाषेला अभिजात भाषेचा अधिकृत दर्जा दिला आहे. त्यामुळे माय मराठीच्या जतन आणि संवर्धनासाठी अनेक नव्या वाटा खुल्या झाल्या आहेत. जगभरातील तमाम मराठी मनांनो, या आजच्या मराठी भाषा गौरव दिनी संकल्प करूया, मराठी जपूया, मराठी जगूया. सर्व मराठी मनांना मराठी भाषा गौरव दिनाच्या हार्दिक शुभेच्छा.